नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपले स्वागत आहे. मारकडवाडी गावामध्ये एका बाजूला उत्तम जानकर तर दुसऱ्या बाजूला राम सातपुते. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात महाविकास आघाडीमध्ये भूकंप झालाय. शरद पवार सुरुवातीला शांत होते, पण काँग्रेस व शिवसेना याबाबत गोंधळ निर्माण करत असताना शरद पवार रविवारी मारकडवाडी गावात पोहोचले. याच पार्श्वभूमीवर शरद पवार मारकडवाडीत पोहोचत ईव्हीएम विरोधातील आंदोलन आणखी तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे माळशिरसचे भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी उत्तमराव जानकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मारकडवाडी गाव भाजपाचा आहे आणि राहील असा इशारा राम सातपुते यांनी दिलाय. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएमच्या वापराला विरोध करत सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडीत काही ग्रामस्थांनी मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची तयारी केली होती. उत्तमराव जानकर गटानं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी प्रशासनाकडे केली, पण ही मतदान प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत नसल्याचा निर्वाळा प्रशासनानं दिला होता. त्यानंतर उत्तमराव जानकर यांनी ही निवडणूक प्रक्रिया रद्द केली. त्याच पार्श्वभूमीवर शरद पवार हे मारकडवाडी ग्रामस्थांसोबत संवाद साधण्यासाठी पोहोचले होते. त्यावरूनच भाजपचे पराभूत उमेदवार राम सातपुते यांनी उत्तमराव जानकर यांना इशारा दिला. उत्तमराव जानकर यांनी घेतलेल्या आक्षेपानंतर भाजपच्या समर्थक ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवरील मतदानावर बहिष्कार टाकला होता. त्यामुळे गावात दोन गट पडले. त्यानंतर मारकडवाडीत शरद पवार दाखल झालेत. यावरूनच भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांनी एक्सवर पोस्ट करत हल्लाबोल केलाय. रणजित मोहिते पाटलांचे आणि उत्तम जानकरांचा पाळीव गुंड मारकडवाडीतील ग्रामस्थांना अशा भाषेत धमक्या देत आहेत. मारकडवाडी गाव भाजपचं आहे आणि राहील, दिवा विझायच्या आधी फडफड करत असतो असं राम सातपुते यांनी म्हटलंय. उत्तम जानकरांचं प्रत्युत्तर, राम सातपुते हा खुळा माणूस आहे. मारकडवाडीत विकास कामं केली आहेत, मग मॉक पोलिंगला ते का घाबरत आहेत? मी कारखाना विकला असं ते म्हणत आहेत, कारखाना व्यवस्थित चालू आहे. राम सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांचं डबडं आहे, ते वाजतच राहणार आहे असं प्रत्युत्तर उत्तम जानकरांनी दिलंय. वास्तविक आणि तज्ज्ञ निवडणूक आयोगानं वारंवार विरोधी पक्षाच्या या मागणीचा विचार करून विरोधी पक्षाचा हा दावा खोडून काढलेला आहे. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये ऐकायचे नाही, आपलंच खरं करायचं अशा भूमिकेमध्ये महाविकास आघाडीचे नेते वावरत आहेत. त्यामुळे एकूणच लोकशाही धोक्यात येण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शंका व्यक्त केलेली आहे आणि शरद पवार यांनी लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आपण अशा प्रकारचं वक्तव्य करणं टाळावं, जेणेकरून लोकांचा लोकशाहीवरील विश्वास उडणार नाही. कारण शरद पवार हे ज्येष्ठ आणि अनेक वर्ष राजकारण पाहिलेले नेते आहेत, असंही या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवले. दरम्यान ईव्हीएम विषयी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणूक जिंकल्यानंतर ईव्हीएम मशीनच्या अनुषंगानं कोणत्याही विरोधी पक्षातील नेते बोलत नाहीत अशी प्रतिक्रिया दिली असून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी बारामती येथील सुप्रिया सुळे यांनी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर आम्ही निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत अशा प्रकारचं वेगळं वक्तव्य आज केलंय.